गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
नमस्कार. आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वस्तू व सेवा कर विभाग जळगाव अंतर्गत अन्वेषण विभागामार्फत खोटी बिलं देऊन शासनाची करोडो रुपयांची महसूल हानी करणाऱ्या एका इसमास आज अन्वेषण शाखेमार्फत स्वामी ट्रेडिंग कंपनी या प्रकरणामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदरील इसम हा स्वामी ट्रेडिंग कंपनी या फर्म अंतर्गत की जी प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारची मालाची विक्री न करता तब्बल पासष्ट कोटी रुपयांची बिलं इतर व्यापाऱ्यांना देऊन शासनाची साधारणतः बारा ते तेरा कोटी रुपयांची कर महसूल हानी केल्याचं उघडकीस आलं. सदरील गुन्हा उघडकीस आल्यानंतर महाराष्ट्र वस्तू व सेवा कर अधिनियम दोन हजार सतरा अंतर्गत कलम एकशे बत्तीस वन बी अंतर्गत सदरील इसम श्री नामदेव दौलत धनगर यांच्यावर आपण कार्यवाही केलेली आहे. सदरील इसमास आज प्रथम न्यायदंडाधिकारी जळगाव यांच्याकडे सादर केले असता माननीय न्यायालयाने सदर इसमाला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिलेली आहे. ह्या प्रकरणामध्ये माझे विभागाचे माझे वरिष्ठ सहआयुक्त माननीय सुभाषजी भवर साहेब, नाशिक परिक्षेत्राचे आमचे अप्पर राज्यकर आयुक्त श्री सुभाषजी एंगडे साहेब यांचे आम्हाला मार्गदर्शन आणि सूचना आम्हाला प्राप्त झालेल्या होत्या, मिळालेल्या होत्या. ही कारवाई करत असताना माझे माझे जे सहकारी आहेत श्री माहुल संजय कुमार इंदाणी सहाय्यक आयुक्त आणि माझे दुसरे सहकारी श्री रामलाल सोगालाल पाटील सहाय्यक राज्यकर आयुक्त आणि माझे जे काही निरीक्षक आहेत, जी माझी पूर्ण टीम आहे, या टीम अंतर्गत या सदरील इस्मावर कार्यवाही करण्यात आलेली आहे. या गुन्ह्यामध्ये एकंदरीत पंच्याऐंशी इतर व्यापाऱ्यांचा सुद्धा सहभाग असण्याची शक्यता आहे. चौकशी आमची चालू आहे आणि अंतिम चौकशी अन नंतर सदरील व्यापाऱ्यांकडनं बुडालेला जो कर महसूल असेल तो समन्स काढून विभागांतर्गत अन्वेषण विभागामार्फत समन्स काढून त्यांच्याकडनं बुडालेला जो कर असेल तो वसूल करण्याची कार्यवाही आमच्या शाखेमार्फत केली जाईल. आपल्या माध्यमातून मी सर्व माझ्या व्यापारी मित्रांना सांगू इच्छितो की कृपया त्यांनी असल्या कुठच्याही प्रकारच्या खोट्या बिलांच्या आधारे असा कुठलाही व्यवहार करू नये, कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन त्यांनी करू नये. कारण आमची बिफा सिस्टीममार्फत आम्ही अशा व्यापाऱ्यांवर लक्ष ठेवून असतो. माझे जे दोघं स सहाय्यक आयुक्त आहेत, माझे सहकारी आहेत, माहुल इंदाणी आणि आर एस पाटील, हे तेच काम करत असतात. आम्ही ह्या सिस्टीमच्या माध्यमातून अशा व्यापाऱ्यांचा शोध घेऊन येणाऱ्या काळामध्ये त्यांचा त्यांच्याकडनं कर वसूल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.